प्राण प्रतिष्ठाचा भाग भावानो ह्यो चौथा आहे बघा. ह्यो स्ट्रक्चर भावानो कने दुसऱ्या कार्यक्रमसाठी कने जोडायला चालू आहे बघा. महाराजांसाठी कार्यक्रम ठेवलाय बघा दुसरा. एक नंबरला म्हणजे पॉवर पोहोचण्यासाठी कने जनरेटर जोडून घेतलं. एक हजार ढोल मागवलेलं बघा खास वाजवण्यासाठी. आता सगळ्यांना तर ह्याला ढोल म्हणतात हे तर माहिती असेल भावानो. हे जर खरं नाव काय ते कमेंट मध्ये सांगा. आणि भावानो ह्या पार्ट मध्ये कने मी तुम्हाला चॅलेंज देणार आहे. आता हे जे तुम्हाला फुटेज थोडंफार मी दाखवलोय की नाही, त्या फुटेज मध्ये जे पोरं पोरी खेळ खेळत आहेत का नाही ते मला कमेंट मध्ये सांगा. कोण कोण सांगते बघूया, कोण कोण ShivBhakt आहेत बघूया. दोन नंबरला कार्यक्रम चालू करायचा होता म्हणजे की नाही ढोल वाजवचा बघा. त्याच्यासाठी की नाही ढोलचं पूजन वगैरे असते की नाही ते करून घेतलं आम्ही. आता तुम्हाला सांगायचा मेन विषय म्हणजे की नाही भावानो, फक्त तुम्ही एकदा का नाही पहिला स्टार्टिंगला वाजवण्याची की नाही भावानो फक्त एक झलक बघा. आता भावानो मेन विषय खरं सांगायचं म्हणजे की नाही एवढ्या गर्दीमध्ये की नाही कुठनं कुठनं शूट मारले माझं मलाच माहिती आहे बघा. कारण की पब्लिक एक गाडी आणि बिल्डिंग वगैरे कुठलंच सोडली नाही. मी ते मी भावानो टेम्पोच्या वरती बसलेलो. आणि जर तुम्हाला पार्ट पाचवा बघायचा असेल तर पेजला लवकर फॉलो करा, युट्यूबवरनं बघत असला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.